या पंडित मी या ठिकाणी अध्यक्ष महोदय या सभागृहाचे एका महत्वाच्या अशा सामाजिक विषयाकडे लक्ष वेधू इच्छितो छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था पुणे ज्याला आपण सारथी म्हणतो मार्फत जिल्हा स्तरावर वसतीग्रह सुरू करण्याचे शासन धोरण आहे अध्यक्ष महोदय सारथी ही जे काही संस्था आहे मराठा मराठा कुणबी कुणबी मराठा कुणबी समुदाय व महाराष्ट्रातील कृषी कृषीवर अवलंबून असलेल्या कुटुंबाचे सामाजिक आर्थिक आणि सामाजिक आर्थिक आणि शैक्षणिक विकास करण्यासाठी ही संस्था मागासलेल्या अशा मराठा समाजासाठी स्थापन करण्यात आली आहे मराठा समाज त्याच्या न्याय हक्क मागण्यासाठी जो की त्या ठिकाणी शेतकरी कुणबी म्हणून त्याच्याकडे पाहिलं जात तो शेती करतो आणि त्याच्यामुळं आपण पाहतोय त्याच मागासले पण आणि त्याच्या न्याय मागण्यासाठी दोन हजार सतरा अठरा पासून मोठे आंदोलन होत आहे सत्तावन्न अठ्ठावन्न क्रांती मोर्चे झाले आरक्षणाची मागणी झाली त्याच्यानंतर अनेक मागण्या मराठा समाजाच्या शैक्षणिक असतील किंवा आर्थिक स्वरूपाच्या असतील मांडल्या गेल्या नंतरच्या काळामध्ये मराठवाड्यात आणि महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन वर्षामध्ये अध्यक्ष महोदय मराठा योद्धा संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलांच्या माध्यमातून मराठा समाजाला त्या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी मोठा संघर्ष केला गेला तो संघर्ष अजूनही चालू आहे आणि संघर्ष जादा दरंगे पाटलाच्या माध्यमातून लाखो मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र त्या ठिकाणी त्यांना मिळालंय जे त्यांच्या हक्काचं चा होत त्याच अनुषंगाने या सारथीच्या माध्यमातून जे काही जिल्हा स्तरावर वस्तीग्राम मराठा कुणबी विद्यार्थ्यांसाठी करण्याचा शासन निर्णय झाला तो निर्णय तर झाला परंतु जिल्हा स्तरावर हे वस्तिग्रह करत असताना अनेक अडचणी त्यामध्ये अध्यक्ष महोदय येत उच्च व तंत्र शिक्षण विभाग आणि नियोजन विभाग यांच्यातील छत्रपती शिवाजी महाराज सारथी जिल्हा स्तरीय वस्तीगृह स्थापन करण्यासाठी विलंब होतोय अध्यक्ष महाराज राज्यातील अनेक जिल्ह्यामध्ये वसतीग्रह प्रत्यक्ष चालू करताना अनेक अडचणी येत असून त्या अनुषंगानं व्यवस्थापकीय संचालक सारथी पुणे यांनी अपर मुख्य सचिव नियोजन विभाग महाराष्ट्र शासन यांना संदर्भीय पत्रानुसार कळून सुधारित शासन निर्णय निर्गमित करण्याची विनंती केली आहे अध्यक्ष महाराज मात्र या बाबत अत्याप कुठलीही कारवाई झालेली नाही त्याच्यामध्ये जी काही याच्यामध्ये विसंवाद आहे तो शासन विविध योजनेत ज्या विभागाकडून वसतिगृह चालविले जातात त्याच विभागाकडून निर्वाह भत्ता लाभार्थी विद्यार्थ्यांच्या बँक खात्यावर जमा केले जातात जसं की समाज कल्याणचे वसतिगृह असतील त्या ठिकाणी शेड्युल ट्राईबचे आदिवासी जाती जमातीसाठीचे वसतिगृह असतील एका विभागाकडनंच त्या ठिकाणी ते वस्तीग्रह चालवले जातात आणि निर्वाह भत्ता जो काही विद्यार्थ्यांचा आहे त्याच विभागाकडनं दिला जातो अशा पद्धतीच या सारथीमध्ये होताना दिसत नाहीये वसतीग्रह चालवणारा विभाग आणि निर्वाह भत्ता अदा करणारा विभाग वेगवेगळा असल्यामुळे प्रशासकीय दृष्टीने ही बाब अंमलबजावणीसाठी अध्यक्ष महाराज अतिशय गैरसोयीची ठरत असल्याने अद्याप राज्यभर मराठा व कुंबी विद्यार्थ्यांसाठी वसतिग्रह सुरू होऊ शकली वसतिग्रहातील विद्यार्थ्यांचा निर्वाह भत्ता नियोजन विभागाने अदा करण्याबाबत सारथीने केलेली विनंती मान्य मान्य करून प्रशासकीय अडचणी याच्यामधील दूर करणे गरजेचे असं या निमित्ताने मी इथं मांडू इच्छितो प्रचलित शासन निर्णयानुसार वस्तिग्रह चालवण्याचा जो खर्चापोटी जिल्हाधिकाऱ्यांनी ठरवून दिलेली रक्कम शुल्क विद्यार्थ्यांनी संस्था चालकांना द्यावेची तरतूद आहे अध्यक्ष महाराज विद्यार्थ्यांना ही रक्कम उच्च व तंत्र शिक्षण विभागाकडून दरमाही ती माही किंवा सहा माही अदा करावी अशी तरतूद दिनांक नऊ अकरा दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयात आहे मात्र ही रक्कम वस्तीग्रह चालवणाऱ्या संस्थेला लाभार्थी विद्यार्थी देतील याची हमी संस्था चालकांना वाटत नाही त्यामुळं वस्तीग्रह चालविण्याचा खर्च व विद्यार्थ्यांना द्याव्याचा भत्ता सारथीकडून संस्था चालकांना अदा करण्याची पारदर्शक व्यवस्था करण्याची सारथीने केलेली विनंती मान्य करणे आवश्यक अध्यक्ष महाराज या निमित्ताने मी इथे सांगू इच्छितो